अरे ना बोला विठ्ठल बिरुदेव रामा, बोला विठ्ठल बिरुदेव रामा हो रामा, अनादमापुरात बाळू मामा हो मामा, आदमापुरात बाळू मामा हो मामा. बोला विठ्ठल बिरुदेव रामा हो रामा, बोला विठ्ठल बिरुदेव रामा हो रामा. आपण या दोघांसाठी आलो ना, मग काय करायचं माहिती का? वरती हात करून टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. हा, बोला विठ्ठल बिरुदेव रामा हो रामा, अनादमापुरात बाळू मामा हो मामा, आदमापुरात बाळू मामा हो मामा. बाळू मामाचं किती वसत्व शिवशंभूचा अवतार, बाळू मामाचं किती वसत्व शिवशंभूचा अवतार, सांभाळतो भक्ताचा तो पालनहार, भक्ताचा तो पालनहार, तो सांभाळतो मेंढ. असा दैवाचा महिमा महिमा, असा दैवाचा महिमा महिमा, त्या आदमापुरात बाळू मामा, आदमापुरात बाळू मामा. बोला विठ्ठल बिरुदेव रामा रामा, बोला विठ्ठल बिरुदेव रामा रामा. टाळ्या वाजवायला चुकायचं नाही, टाळ्या वाजवायला नाही चुकायचं, सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या ह्या लाईनीला. बोला विठ्ठल बिरुदेव रामा रामा, आणि आदमापुरात बाळू मामा.
आदमापुरात बाळूमामा रामा. उधळतो या देव भंडार झाला पिवळा हो दरबार. उधळतो या देव भंडार झाला पिवळा हो दरबार. उगवला सूर्य उगवला आणि वार, सूर्य उगवला आणि वार सरून गेला अंधार. आदमापुरात चारी धामा धामा. बोला विठ्ठल बिरुदेव रामा रामा. बोला विठ्ठल बिरुदेव रामा रामा. बोला विठ्ठल बिरुदेव रामा रामा. बोला बोला विठ्ठल बिरुदेव रामा रामा. बाळूमामाच्या नावानं आदमापुरात बाळूमामा मामा. आदमापुरात बाळूमामा मामा. आता काय करायचं माहिती का? मी म्हणणार बोला विठ्ठल बिरुदेव रामा, तुम्ही म्हणायचं आदमापुरात बाळूमामा. हा बोला विठ्ठल बिरुदेव रामा रामा. आदमापुरात बाळूमामा मामा. बोला विठ्ठल बिरुदेव रामा रामा. परत म्हणायचं सगळ्यांनी नवीन आलेले. बोला विठ्ठल बिरुदेव रामा रामा. अरे महिला म्हणत नाहीत, महिलांना काय बाळूमामा पावले नाहीत काय? हा मग म्हणायला पाहिजे की जरा मोठ्या आवाजात. आज आपण देवासाठी आलो म्हणजे देवासाठी ताकद लावायची सगळी, जशी भांडायला लागते तशी. भांडायला कशी लागते हा तशी. आता मी म्हणणार बरं चला. बोला विठ्ठल बिरुदेव रामा रामा. तसं नाही, तसं नाही. मागचे नळावर भांडी घास, नळावरची भांडणं तसा आवाज पाहिजे जरा ताकदीने देवासाठी. हा बोला विठ्ठल बिरुदेव रामा रामा. माझा बाप उठला.
तुम्हाला तुमच्या नवऱ्याची शपथ आहे. बायका नवऱ्याला बी मानतात पण देवाला मानतात, अशा आहेत बायका, आता मला माहिती आहे. तुम्हाला बाळू मामाची शपथ आहे, त्याचं नाव तोंडातून आलं पाहिजे तुमच्या. परत हीच लाईन सगळ्या बायकाच, फक्त गडी माणसाने नाही अजिबात, सगळ्या बायका.
बोला विठ्ठल बिरुदेव रामा रामा.
मागच्या बायकांचं नवऱ्यावर बी प्रेम नाही, देवावर बी नाही प्रेम. काय भानगड आहे बल्लू मामा महाराज? तुम्ही प्रसादी नीट दिली का?
पुढे आल्यावर.
नाही नाही, तुम्हाला बाळू मामाची शपथ आहे. तुम्ही बाळू मामाचं जर नाव घेतलं तरच नीट घरी जाता तुम्ही. हा, मग माझं काम असं सगळ्या बायकांनीच म्हणायचं, सगळ्या बायकांच्या तोंडात मला पाहिजे. काय ना लाईन काय? आदमापुरात बाळू मामा हो मामा, एवढंच म्हणायचं तुम्हाला सगळ्यांनी, लक्षात घ्या. चला.
बोला विठ्ठल बिरुदेव रामा रामा. क्या बात आहे. आता सगळेजण बोला विठ्ठल बिरुदेव रामा रामा. हे आदमापुरात बाळू मामा ओ मामा. फुल पुष्पाचा वर्षाव करू मामा देवावर, चांगभलची आरोळी देऊन डोकं ठेवून चरणावर.
हाक देई महेश विष्णू नाथा. हा, हे गाणं मी पहिल्यांदाच म्हणतोय, कारण की आता मगाशी मी ऐकलं आणि हे दोन देव मला एकत्र दिसले, त्यामुळं हे गाणं सुचलं. आणि आमचे मामा विष्णू देडे यांचं आहे आणि हे ठिकाण महेश देडे आमचे बंधू यांचं आहे. तर एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. हाक देई महेश विष्णू नाथा तुमा, आदमापुरात बाळू मामा व मामा, आदमापुरात बाळू मामा व मामा. या बाजूच्या रानात बाया बाया दिसती पांढर, या बाजूच्या रानात बाया बाया दिसती पांढर, दिसती पांढर बाळू मामाची मेहर, पांढर बाळू मामाची मेहर. या बाजूच्या रानात बाय बाय चुन्याच्या रानात, बाया बाया चुन्याच्या रानात, या बाय चुन्याच्या रानात, बाया बाया चुन्याच्या रानात, बाय बाय चुन्याच्या रानात, मला बाई दिसती पांढर. या बाय चुन्याच्या रानात, बाया बाया चुन्याच्या रानात, बाय बाय चुन्याच्या रानात, मला बाई दिसती पांढर, आणि दिसती पांढर न बाळू मामाची मेहर, पांढर न बाळू मामाची मेहर. हा.